नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुमच्याकडे नवरात्रीमध्ये नवमीला घट उठत असतील तरीसुद्धा आणि तुमच्याकडे दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट उठत असतील तरीसुद्धा घट उठवण्याचा जो संपूर्ण पूजाविधी आहे अगदी सुरुवातीपासून सुरुवात कशी करायची स्टेप बाय स्टेप अगदी शेवटपर्यंत, म्हणजे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये जे काही आपण संपूर्ण पूजा साहित्य वापरलेलं आहे त्याच्यामध्ये निर्माल्य तयार झालेलं असेल किंवा आपण जे धान्य पेरलेलं होतं ते धान्य उगवलेलं असेल, याचं विसर्जन कधी करायचं, या धान्याचं काय करायचं, त्याचबरोबर घट उचलताना काय म्हणायचं, घट किती वेळा उचलावा, घट किती जणांनी उचलावा, घट कोणी हलवावा, घटाला नैवेद्य काय दाखवावा आणि त्याचबरोबर अजून बरीचशी माहिती मी तुम्हाला मुहूर्तसुद्धा सांगणार आहे की नवमीच्या दिवशी जर तुमचे घट हलत असतील तर कोणत्या वेळेमध्ये तुम्हाला घट हलवायचे आहेत, उपवास सोडायचे आहेत आणि दसऱ्याच्या दिवशी जर तुमचे घट हलत असतील तर दसऱ्याच्या दिवशीचे सुद्धा मी तुमच्यासोबत 2 मुहूर्त शेअर करणार आहे. त्या दोन्हीपैकी कोणत्याही मुहूर्तावर तुम्ही घटाचं विसर्जन जे आहे ते करू शकता. आता नवमीच्या दिवशी जर तुमचे घट विसर्जित होत असतील तर सुरुवातीला काय करायचं आहे आणि याच्यामध्ये हे सुद्धा सांगणार आहे की तळी कशी भरावी, तळी कोणत्या वेळेमध्ये भरावी, म्हणजे घट हलवण्यापूर्वी तळी भरावी का दसऱ्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी तळी भरावी, किंवा दसऱ्याच्या दिवशी जर तुमचे घट हलत असतील तर घट हलवण्यापूर्वी तळी भरावी का संध्याकाळी तळी भरावी. अजून म्हणजे बरीचशी सगळे तुमचे जे प्रश्न आहेत ना ते सगळे ह्या एकाच व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जातील आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. सुरुवात आता जेव्हा तुम्हाला घट हलवायचे असतील तर त्यावेळेला काय करायचं की तुमचं जे देवघर आहे देवघरामध्ये भलेही तुम्ही 9 दिवस पूजा केली नसेल किंवा तुम्ही 9 दिवस पूजा केलेली असेल तरीसुद्धा देवघरासमोर एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. आपल्या देवघरामध्ये अंधार आणि तुम्ही घट उठवताय, एवढ्या 9 दिवसांचा कुलाचार कुलधर्म देवीचा करताय, 9 दिवस देवी सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात होती आणि देवघरासमोरच अंधार, तर असं करायचं नाहीये. या दिवशी सकाळी सर्वांनी लवकर उठायचं आहे. तुम्ही घट हलवताय, घट उठवताय, अर्धे जण झोपलेले आहेत, अर्धे असं आहे, असं नाही करायचं. घरातील सर्वजण लवकर उठून सर्वांनी आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे घातलेले पाहिजेत, दारासमोर रांगोळी काढलेली पाहिजे, तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याची पानं, झेंडूची फुलं लावलेली पाहिजेत, दरवाजावर कुंकवाने स्वास्तिक काढलेलं पाहिजे आणि तुमच्या दरवाजामध्ये छोटंसं एखादं फूल का होईना तुम्हाला रांगोळी काढायची आहे आणि त्याच्यानंतर घट जे आहेत ते आपल्याला हलवायचे आहेत. नाहीतर दाराच्या समोर पसारा पडलेला, दरवाजामध्ये दरवाजाला स्वास्तिक नाही, दाराला तोरण नाही, घरामध्ये कोणी झोपलेला आहे, कोणी आंघोळ करत आहे, देवासमोर दिवा लावलेला नाही, तर अशा याच्यामध्ये घट हलवायचे किंवा उठवायचे नाहीयेत, कारण या दिवशी आपल्याकडे कुलाचार कुलधर्म केला जातो, त्याच्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता सुरुवात कशी करायची, जिथे तुम्ही घटस्थापना केलेली असेल तर तिथे तुम्हाला सुरुवातीला त्या देवीच्या टाकाला असेल किंवा त्या घटाला, कलशाला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हात जोडायचा आहे. शक्य झालं तर घरातील सर्वांनी तिथे उभं राहायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. जसं की आता आमची तुळजाभवानी आहे, तर तुम्ही तुमच्या देवीचं नाव घ्यायचं आहे की आई तुळजाभवानी, आई अंबे जगदंबे, या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये मला जशी जमेल तशी मी आपल्या कुळाचाराप्रमाणे तुझी सेवा केली आहे. अखंड दीप प्रज्वलित केला होता, घटस्थापना केली होती. या 9 दिवसांमध्ये माझ्याकडून सेवा करण्यामध्ये काही त्रुटी झाली असेल तर त्याबद्दल मला क्षमा कर. आई अंबे जगदंबे, आई तुळजाभवानी, तुझ्या आशीर्वादाने, तुझ्या कृपेने आमच्या कुटुंबामध्ये एकोपा, प्रेम, आम्हा सर्वांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्याची प्राप्ती होऊ दे, घरामध्ये धनधान्याची भरभराट होऊ दे. जे काही तुम्हाला वाटतं ते मागायचं आहे आणि ज्या काही आमच्याकडून चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला क्षमा कर. भोळ्या भाबड्या भावनेने जी काही सेवा केली आहे ती मी अगदी मनापासून केलेली आहे आणि त्या सेवेचा स्वीकार करून ज्या चुका झाल्या त्या पुन्हा पुन्हा होऊ नये असा आशीर्वाद आम्हाला दे, अशी सद्बुद्धी आम्हाला दे, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि त्या घटाला, देवीला तिथे आपल्याला अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आता इथे प्रश्न येतो की तो घट कोणी हलवावा, कोणी उचलावा. तर बघा, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरांमध्ये घट हलवण्यासाठी 5 मुलं किंवा 5 पुरुष मंडळी बोलवली जातात. ती तुमच्या भावकीतली, तुमचे नातेवाईक असू शकतात किंवा तुमच्या आजूबाजूची शेजारची माणसं किंवा मुलं सुद्धा असू शकतात. पण आजकाल काय आहे ना की एवढे मिळत नाहीत आपल्याला, 5 जण मुलं किंवा 5 जण शेजारचे वगैरे मिळत नाहीत, कोणी जास्त येत नाही. मग अशा वेळेला तुमच्या घरातली तुमच्या महिला, तुम्ही ज्या महिला आहेत तुम्ही उचलली तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्या घरामध्ये तुमचे मुलं, तुमचे मिस्टर वगैरे असतील तर त्यांनी मिळून उचलली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. कारण बघा, प्रत्येक गोष्टी आजकाल म्हणजे त्या होतीलच याच्याप्रमाणे असं नाही, पण गावाकडे आजही 5 मुलं किंवा 5 माणसं बोलवले जातात आणि त्यांच्याकडून हे केलं जातं. तर तुमच्याकडे मिळत असतील तर नक्कीच 5-5 जण तुम्ही बोलू शकता. बऱ्याच ठिकाणी 7, 9 असे सुद्धा बोलवले जातात. तर तुमच्याकडे कुळाचाराप्रमाणे पारंपरिक काय पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला बोलवायचे आहेत. किंवा तुमच्याकडे घरातील महिलांनी घट हलवला जात असेल, घरातील फक्त एका पुरुषानेच हलवलं जात असेल, तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. आता इथे प्रश्न येतो तो म्हणजे तळीचा. तळी भरणं म्हणजे बऱ्याच जणांकडे काय आहे की दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी तळी भरली जाते, पण बऱ्याच जणांकडे अगोदर तळी भरली जाते आणि त्यानंतर घट हलवले जातात, म्हणजे घट उठवले जातात. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये कोण काय सांगतंय किंवा मी तुम्हाला काय सांगते याच्यापेक्षा तुमच्या कुळाचाराप्रमाणे पारंपरिक तुमच्या घराण्यामध्ये काय केलं जातं त्यानुसारच तुम्हाला घट जे आहेत ते उठवायचे आहेत. म्हणजे तुमच्याकडे जर पद्धत असेल की अगोदर तळी भरायची आणि त्यानंतर घट उठवायचे तर तुम्ही तसंच करा. आणि तुमच्याकडे जर अगोदर घट उठवले जात असतील आणि दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी तळी भरली जात असेल तर तुम्ही तसंच करा. याच्यामध्ये हे चुकीचं आणि ते बरोबर असं अजिबात नाहीये. या मोठ्या मोठ्या सणावारांमध्ये ना आपल्याला आपल्या घरच्या ज्या परंपरा आहेत, रूढी परंपरा आहेत, ज्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत त्या आपल्याला पाळायच्या असतात आणि त्यानुसारच आपले जे सणवार आहेत ते आपल्याला साजरे करायचे असतात. त्याच्यामुळे इथे तुम्ही हे करा. आता तळी कशी भरावी याबद्दल अगदी सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासोबत उद्या शेअर करेल. त्याच्यामध्ये अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत तळी कशा पद्धतीने भरायची काय हे मी सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये सांगेल, कारण इथे सांगत बसली तर हा व्हिडिओ जो आहे ना तो खूप मोठा होऊन बसेल. म्हणून तळी भरण्याचा जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत उद्या किंवा आजच संध्याकाळी दुपारी वगैरे शेअर करेल. तर आता तळीचं आपला ही गोष्ट क्लिअर झाली. आता तळी भरत असताना किंवा आता तुम्ही जेव्हा घट हलवताय तर घट हलवताना आणि तळी भरताना तुम्हाला तुमची आपली जी देवी असते, कुलदेवी असते, तर तिचा जय जयकार करायचा असतो. जसं की आता आमची तुळजाभवानी माता आहे तर मी तुळजाभवानीचं नाव घेणार, तुमची जी कोणती देवी असेल त्यांचं तुम्ही नाव घेऊ शकता. जसं की आता कसं म्हणायचं बघा, आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो तुळजाभवानी माता की जय, आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो तुळजाभवानी माता की जय. जसं की आमची तुळजाभवानी माता आहे म्हणून मी तुळजाभवानी माता की जय म्हटलं, तुम्ही तुमच्या देवीचं नाव घेऊ शकता. तळी उचलताना सुद्धा तुम्हाला हेच म्हणायचं आहे आणि जेव्हा आपण घट हलवतोय तर त्यावेळेला सुद्धा तुम्हाला हे म्हणायचं आहे. आणि हे तुम्हाला त्यावेळेला शक्य नसेल, म्हणता आलं नाही किंवा तुम्हाला आठवलं नाही तर सरळ तुमचा देवीचा जो मंत्र असेल तो म्हणायचा किंवा तुम्ही नवार्णो मंत्र जो आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत तुम्ही घट हलवला तरी सुद्धा चालतो. आणि घट जो आहे तो नेहमी उत्तरेकडे हलवायचा असतो, उत्तरेकडे उचलून थोडासा सरकवायचा आणि परत मग आपण तो घट जो आहे तो जाग्यावर ठेवायचा आहे. या पद्धतीने घट हलवायचा आहे. आता घटाला नैवेद्य काय दाखवायचा, घट हलवण्यापूर्वी घटाला नैवेद्य दाखवला जातो. तर बऱ्याच ठिकाणी बघा सुरुवातीला दही भाताचा नैवेद्य दाखवून घट हलवले जातात आणि त्यानंतर पुरणाचा स्वयंपाक बनवून पुरणाचा नैवेद्य जो आहे तो दाखवला जातो, पुरणाचे दिवे बनवले जातात आणि आरती केली जाते. कुळाचाराचा एक प्रकार म्हणजे पुरणाच्या आरती करून पुरणाचे दिवे करून त्याने आरती करायची असते. पुरणाचे बऱ्याच जणांकडे 21 दिवे केले जातात, बऱ्याच जणांकडे 11 दिवे केले जातात. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे 11, 16 किंवा 21, तर तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्हाला पुरणाचे दिवे करायचे आहेत. आणि काल मला कॉमेंट पण आली होती की ताई आमच्याकडे पुरणाचे दिवे केले जात नाहीत, तर तुमच्याकडे पद्धत नसेल पुरणाचे दिवे करण्याची तर तुम्ही नाही करायचं, तुमच्याकडे ज्या पद्धतीने आरती केली जाते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हा ज्याच्या त्याच्या कुळाचाराप्रमाणे ज्याच्या त्याच्या घरी वेगवेगळी जी पद्धत असते त्याप्रमाणे आपल्याला घट जे आहेत ते उठवायचे आहेत.
आता तुमच्याकडे जर डायरेक्ट पुरणाचा स्वयंपाक करून तो नैवेद्य दाखवला असेल तर तुम्ही डायरेक्ट पूर्णावरणाचा स्वयंपाक करून नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे आणि दही भाताचा वगैरे दाखवण्याची गरज नाही. म्हणजे तुमच्याकडे दही भाताचा दाखवण्याची पद्धत असेल तर तो दाखवा, नाहीतर आपण पुरणाचा नैवेद्य दाखवू शकतो. किंवा तुमच्याकडे अजून कोणता वेगळा नैवेद्य बनवण्याची पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही नैवेद्य बनवू शकता. पण पुरणाचा कसा जवळपास सगळ्यांच्याच घरी असतो आणि आमच्या पण घरी आहे, म्हणून मी ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. या पद्धतीने या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. आता उगवलेलं जे आपलं घटाचं धान्य आहे तर ते आपल्याला ज्या दिवशी तुम्ही घट हलवले आहेत म्हणजे नवमीच्या दिवशी, तर त्याच दिवशी ते विसर्जन करायचं नाहीये, ते टाकून द्यायचं नाहीये. जेव्हा आपण तळी वगैरे भरतो किंवा जेव्हा घट हलवतो त्यावेळेला ह्यातलं जे थोडं थोडं धान्य उगवलेलं आहे ते तोडलं जातं, ते देवांना अर्पण केलं जातं. हे धान्य जे आहे त्या उगवलेलं बायका केसांमध्ये लावतात. पुरुष मंडळी जी आहेत दसऱ्याच्या दिवशी किंवा या दिवशी टोपी घालतात, तर ते टोपी खाली ठेवतात. त्याचबरोबर तुमची जी ग्रामदैवत आहे, देवी आहे, तिथे ते अर्पण केलं जातं आणि या दिवशी ते एकमेकांना दिलं सुद्धा जातं. तर या पद्धतीने तुमच्याकडे काय करण्याची पद्धत आहे तर त्यानुसार हे धान्य तुम्हाला त्या दिवशी वापरायचं आहे. आणि जे काही उरलेलं धान्य असेल ते तसंच राहू द्यायचं, ते इकडे तिकडे पायंदळी पायाखाली येईल किंवा लगेच तोडून वगैरे टाकायचं नाही. मग हे जे धान्य आहे ते दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही नवमीला जर तुमचे घट उठले असतील तर दसरा नाही, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी, दसरा झाल्यावर दुसऱ्या दिवशी हे जे धान्य आहे ते तुम्हाला तुमचं जर स्वतःचं शेत असेल किंवा आजूबाजूला शेत असेल तर शेतामध्ये टाकायचं आहे, किंवा तुमच्या इथे निर्माल्य गोळा करण्यासाठी काही नदीच्या आजूबाजूला कुठे काही ठेवलं असेल तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे किंवा प्रवाहित करायचं आहे. तुमच्याकडे काय केलं जातं याचं ते करायचं आहे, पण त्याच दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी हे विसर्जित करायचं नाहीये, धान्य हे तसंच ठेवायचं आहे. आता तुमचं दसऱ्याच्या दिवशी जरी तुमचे घट जे आहेत ते उठत असतील तर सेम याच पद्धतीने तुम्हाला घट उठवायचे आहेत, पण दसऱ्याच्या दिवशी उठवायचे आहेत आणि सेम दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी हे जे धान्य आहे ते आपल्याला विसर्जित करायचं आहे. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पूजा साहित्य जे आपण वापरलं होतं, जसं की पानं असतील, फुलं असतील, माळा असतील, हे सगळं सुद्धा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आता तळी भरताना सुद्धा बऱ्याच जणांकडे काय केलं जातं की जे घटावरचं नारळ आहे तर तो कलश तसाच घेतला जातो आणि त्यानंतर हे जे नारळ आहे ते फोडून खाल्लं जातं. पण शक्यतो म्हटलं जातं की नवरात्रीमध्ये हे जे नारळ असतं कलशावरील ते फोडून खाऊ नये, त्याचं विसर्जन करावं. पण तुमच्याकडे जर फोडून खाण्याची पद्धत असेल तर तुम्ही फोडून खाऊ शकता, काही नाही. शेवटी कसं आपण आपल्या रूढी परंपरा पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं याला प्राधान्य दिलं पाहिजे. त्याच्यामुळे तुमच्या कुळाचाराप्रमाणे ते नारळ फोडून खात असतील तर तुम्ही फोडून खा, बाकी तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही ते जे आहे ते विसर्जित करायचं आहे, ते नारळ खायचं नाहीये. आणि बऱ्याच जणांकडे तळी भरताना फक्त तामणामध्ये किंवा ताटलीमध्ये 2 दिवे ठेवले जातात आणि त्याने तळी भरली जाते. तुमच्याकडे तसं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. म्हणजे हे नारळ तुमच्याकडे कशी पद्धत आहे, खाण्याची असेल फोडून तर तुम्ही खाऊ शकता किंवा विसर्जन करण्याची पद्धत आहे तर तुम्ही ते विसर्जन करू शकता. आता घट उठवण्यासाठी मी तुम्हाला मुहूर्त सांगते. सुरुवातीला तुमचे घट जर नवमीला उठत असतील तर तुम्हाला घट विसर्जन जे आहे ते 12 तारखेला सकाळी 10 वाजून 58 मिनिटांच्या अगोदर तुम्हाला घट हलवायचे आहेत. आणि तुमचे उपवास पण जर नवमीला सुटत असतील तर 12 तारखेला सकाळी 10 वाजून 58 मिनिटांच्या अगोदर तुम्हाला तुमचे 9 दिवसांचे उपवास जे आहेत ते सोडायचे आहेत आणि तुमचा अष्टमीचा जरी उपवास असेल तर तो तुम्हाला सोडायचा आहे. आता तुमचे घट दशमीला उठत असतील म्हणजे दसऱ्याच्या दिवशी उठत असतील, दसऱ्याच्या दिवशीच तुमचे उपवास सुटत असतील तर तुम्हाला 12 तारखेला दुपारी सॉरी सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनंतर दशमी तिथी सुरू होते, म्हणजे दसरा सुरू होतो. तर 12 तारखेला तुम्हाला 10 वाजून 58 मिनिटांनंतर दिवसभर कधीही तुमचे दसऱ्याला घट उठत असतील तर तुम्ही उठवू शकता आणि दसऱ्याला तुमचा उपवास सुटत असेल तर सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनंतर तुमचे घट उठल्यानंतर कधीही तुम्ही उपवास सोडू शकता. पण दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला अजून एक विजय मुहूर्त सांगते. या मुहूर्तामध्ये जर तुम्हाला घट उठवणं जमलं तर तुम्ही नक्कीच उठवा. हा विजय मुहूर्त आहे दुपारी 2 वाजून 22 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 9 मिनिटांपर्यंत. पण या वेळेमध्येच उठवावे असं काहीही नाही, कारण दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे हा दिवसभर शुभ आहे. तर दिवसभर तुमच्या वेळेनुसार तुम्ही घट जे आहे ते हलवू शकता, ज्यांचे दसऱ्याच्या दिवशी उठतात त्यांनी. तर या पद्धतीने आणि सुरुवातीला जो आपण नैवेद्य वगैरे दाखवला होता त्याच्यानंतर तुम्हाला आरती वगैरे सुद्धा घट उठवताना करायची आहे. म्हणजे सुरुवातीला हळद कुंकू अर्पण करायचं, त्याच्यानंतर प्रार्थना करायची, त्याच्यानंतर प्रार्थना झाल्यावर अक्षदा अर्पण करायच्या, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि तळी तुमच्याकडे अगोदर भरली जात असेल तर अगोदर भरायची आणि किंवा संध्याकाळी दसऱ्याच्या दिवशी भरली जात असेल तर संध्याकाळी भरायची. या पद्धतीने अगदी व्यवस्थित सगळी माहिती दिलेली आहे. तरीही तुमच्याकडे कशा पद्धतीने केलं जातं त्या पद्धतीने करण्याला प्रथम प्राधान्य द्या. बाकी ही जी सगळी माहिती आहे आपण व्हिडिओमध्ये यूट्यूबवरती ऐकतो, तर हे आपण एका नॉलेजसाठी किंवा आपल्याकडून कधी काही चूक झाली तर ती करेक्ट होण्यासाठी आपण वापरू शकतो. नमस्कार.